Breaking news. उमरी ते मोहिदा रस्त्यावर जेसीबी आणि मोटरसायकलचा भीषण धडकेत लाखापूरचा 38 वर्षीय युवक जागीच ठार. तळोदा तालुक्यातील उमरी ते मोहिदा रस्त्यावर आज शुक्रवारी सायंकाळी साधारणतः 5 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात एकच खळबळ व्यक्त होत असून ग्रामस्थांमध्ये शोककळा पसरली आहे. मृत व्यक्तीचे नाव सुरुसिंग पिला वळवी, वय अंदाजे 40, राहणार लाखापूर असे असून तो आपल्या MH 14 JK 2153 या क्रमांकाचा मोटरसायकलवरून उमरीकडून मोहिदाकडे जात असताना समोरून आलेल्या जेसीबीची धडक झाली. मात्र धडक नेमकी कोणी दिली याबाबत अद्याप स्पष्टता नाही. धडकेची तीव्रता इतकी मोठी होती की सुरसिंग वळवी गंभीर जखमी होऊन घटनास्थळी ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी भीमसिंग ठाकरे, पोलीस नाईक राजू जगताप आणि तुकाराम पावरा यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून आवश्यक कारवाई केली. दरम्यान आमदार सहायता केंद्राचे कार्यकर्ते दिनेश भामरे व अण्णा पाटील यांच्या सहकार्यांनी रुग्णवाहिकेद्वारे मृतदेह तळोदा उपजिल्हा रुग्णालयात हलविला. अपघातानंतर संबंधित जेसीबी चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या अपघातामुळे उमरी मोहिदा परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्याने वाहतूक नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून होत आहे.